नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. 31 मार्च 2025 म्हणजे येणाऱ्या 31 तारखेला श्री swamisamarth महाराजांचा प्रगट दिन आहे. खूप ताई आणि दादांचे पारायण सुरू आहेत आणि मला प्रश्न पण येत आहे कमेंट बॉक्समध्ये की 28 तारखेला रात्री 8ला अमावस्या लागत आहे तर 29ला सायंकाळी म्हणजे दुपारी 4:30ला खतम होणार आहे. मग आमचे पारायण सुरू आहे, यामध्ये आम्ही पारायण करावं का? जर खूप जण विचारतात ना लगातार की आमचं व्रत असेल, आम्ही काही करत आहे, शुभ आहे की अशुभ आहे अमावस्या, यामध्ये काय करावं काय नाही, अध्यात्म करायला पाहिजे का, पूजा अर्चना करायला पाहिजे का? सर्वात आधी अमावस्याचा या पौर्णिमा ते तुमच्यासाठी वाईट नसतं है ना. आपण काय करतो, आपल्या मनामध्ये आपण भरपूर काही प्रश्न भरून ठेवलेले असते. अध्यात्म खूप सुंदर आहे. मग आपण बघा, तुम्ही जर गुजरात साईडला गेले, साऊथ साईडला गेले तर अमावस्या म्हणजे लक्ष्मी समजतात. त्या दिवशी लोक शुभ कार्य करतात, ते लोक काहीतरी खरेदी करतात. पण आपल्या इकडे आपल्या मनांमध्ये, कारण सगळ्यांचे मत वेगवेगळे आहे ना, हा ज्योतिष वेगळा सांगतो, तो ज्योतिष वेगळा सांगतो, सगळ्यांचे मत वेगळे आहे. मग आपण काय करावं? जर आपलं पारायण सुरू आहे, श्री swamisamarth महाराजांचं आपलं पारायण सुरू आहे, सारामृत म्हणा, गुरुचरित्र, तर काय करायचं? जसं 28ला रात्री 8ला अमावस्या सुरू होणार आहे, तर आपण सकाळी तर पारायण करतो है ना. फक्त काही ताई आणि दादा रात्री ऑफिसने येतात तर त्या टाईमला बसतात, तर तुम्हाला 8च्या आधी वाचायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी जसं शनिवारी दिवसभर अमावस्या राहणार आहे तर दुपारी 4:30 पर्यंत अमावस्या आहे, तोपर्यंत तुम्ही फक्त पाया पडू शकता, स्मरण करू शकता, तेव्हा तुम्हाला वाचायचं नाही. जशी अमावस्या खतम होणार तुम्हाला नंतर सायंकाळी परत तुमचं शुद्धीकरण वगैरे करून तुम्ही परत पारायण करा. म्हणजे त्या टाईममध्ये तुम्हाला पारायण वाचायचं नाही आहे. जर तुमचा गुरुवार येत असेल, तुमचं व्रत आहे, त्या दिवशी करावं की नाही, तर राहू द्यायचं एक दिवस, म्हणजे पुढच्या गुरुवारी करूयात, काहीच हरकत नाही. जर त्या दिवशी तुमची समाप्ती येत असेल तर ती करावी का, तर नाही, तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता. म्हणून मी नेहमी सांगत असते आपल्या चॅनलवर की त्या कालावधीमध्ये फक्त आपल्याला चुप बसायचं आहे. तुम्ही नामस्मरण करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता, फक्त पारायण वाचू नका, है ना. कारण खूप जणांचा लगातार हाच प्रश्न येत आहे की ताई अमावस्यामध्ये काय करावं, तर काहीच हरकत नाही, एकदम साध्या पद्धतीने तेवढ्या तासमध्ये चालू अमावस्येत वाचू नका. त्यानंतर परत जे वाचणं राहिलंय तुमचं, दोन अध्याय असो या 3 अध्याय, ते कव्हर करून घ्यायचे आहेत आपल्याला, है ना. बघा, ईश्वर कधीच तुम्हाला हे म्हणणार नाही, तो हेच बघेल तुम्ही कर्मानुसार कसं करताय. तुम्ही दिवसभर पारायण करताय, तुम्ही भरपूर सेवा करताय, पण कुठेतरी कोणाच्या कामी नाही पडत आहे ना आपण, है ना. आपल्याच्याने मन दुखल्या जाते, है ना. कधी कधी भरपूर काही गोष्टी होतात, अचानक पारायण करताना कोणी आलं, छोटे मुलंही मध्ये आले, लेडीज म्हणते तुला कळत नाही का, मध्ये आलास तू, मी पारायण करताय, काय फायदा, है ना. म्हणून म्हणते की कर्मानुसार करा आणि शांततेत करा. जे पण करत आहे शेवटी ईश्वराची ती लीला आहे, ईश्वर आपल्यासोबत आहे. म्हणून महाराजांनी म्हटलंय ना, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद.